तुकाराम महाराजांचा एक अभंग सादर करते. धन्य अर्जुनाची भक्ती, धन्य अर्जुनाची भक्ती, त्याला सहाय्य लक्ष्मीपती. धन्य अर्जुनाची भक्ती, त्याला सहाय्य लक्ष्मीपती. त्याचा सारथी भगवान, ध्वजस्तंभी हनुमान. त्याचा सारथी भगवान, ध्वजस्तंभी हनुमान. धन्य अर्जुनाची भक्ती, त्याला सहाय्य लक्ष्मीपती. धन्य अर्जुनाची भक्ती, त्याला सहाय्य लक्ष्मीपती. इंद्रे दिधला विजयी रथ, अग्नी सहस्र बाण देत. इंद्रे दिधला विजयी रथ, अग्नी सहस्र बाण देत. धन्य अर्जुनाची भक्ती, त्याला सहाय्य लक्ष्मीपती. धन्य अर्जुनाची भक्ती, त्याला सहाय्य लक्ष्मीपती. पवनचारी वेगी वारू, द्रोणाचार्य त्याचे गुरु. त्याला पवनचारी वेगू, द्रोणाचार्य त्याचे गुरु. धन्य अर्जुनाची भक्ती, त्याला सहाय्य लक्ष्मीपती. धन्य अर्जुनाची भक्ती, त्याला सहाय्य लक्ष्मीपती. तुका म्हणे त्रिभुवनी, तुका म्हणे त्रिभुवनी, ऐसा दुजा नाही कोणी. तुका म्हणे त्रिभुवनी, ऐसा दुजा नाही कोणी. धन्य अर्जुनाची भक्ती, त्याला सहाय्य लक्ष्मीपती. धन्य अर्जुनाची भक्ती, त्याला सहाय्य लक्ष्मीपती. त्याचा सारथी भगवान, ध्वजस्तंभी हनुमान. त्याचा सारथी भगवान, ध्वजस्तंभी हनुमान. धन्यवाद.